हां काका, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव महादेवराव किसन उगले, राहणार आईखेडा, पोस्ट खानापूर, तालुका पातूर,
हां. जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
मला तोंडाचा त्रास होता, तोंडाला फोड येत होते, जिपीला, गळ्यात. पहिला सुरुवातीला जिपीलाच फोड येत असते.
असं.
नंतर मी अकोला काही पातूर वगैरे गावठी काही अशा औषधं घेतल्या, पण त्याचा काही फरक पडे नाही.
बरं, हा त्रास तुम्हाला कधीपासून होता?
तरी 25 वर्षापासून आहे मला, पण पहिले फार कमी होता, आता तो वाढता सुरू आहे.
25. हां. असं.
पहिले तोंडात येत होते, आता माझ्या या घसा नळल्यापर्यंत गेली.
असं.
मग खेरडे साहेबा इकडे 2 वेळ गेलं, मी असं वाटलं बा असं फोड मला गिट्टर आहे, अंगार होय, फोडासारखे वाटत. मग खेरडे साहेबाने सांगितलं की बा तुम्हाला आजार म्हणजे तुम्ही असं विचार करसाल की बा मला कॅन्सर आहे, म्हणजे डॉक्टर म्हणून बा तुम्हाला कॅन्सर नाही आहे.
डॉक्टर खेरडे साहेब, नाक कान घशाचे. हां. बर.
मग त्यानं काही गोळ्या औषधं दिल्या, दिल्यानंतर मग फरक काही एवढा पडला नाही, तात्पुरता काहीतरी पडत आहे.
हां. बर.
नंतर मग एक दिवस ते इथं टेकडीवर आलो, दीपक अवचार भेटले मला.
हां. अच्छा, हे दिलीप अवचार साहेब हे भेटले, यांनी तुम्हाला धन्वंतरीची औषधीची माहिती दिली.
हां, हे भेटले. हां, धन्वंतरी कंपनीची औषध सांगितली मला, काकाजी तुम्ही हे औषधी घ्या, तुम्हाला फरक पडून जाईल.
बर. हां. बर.
म्हणलं काय हरकत नाही बुवा, आता आपण एवढा पैसा खर्च केला, काही मानवी नाही.
बर. किती पैसा खर्च झाला तुमचा यामध्ये आतापर्यंत?
आता तो 15-20 वर्षापासूनचा त्रास असल्यानंतर आजपर्यंत तर गेली असतील 1 लाख रुपये आलो बस मला.
असं.
<laughs> थोडी थोडी औषधी करता करता
बर. बर बर, ठीक आहे. मग हे अवचार साहेबांनी दिलेली तुम्हाला धन्वंतरीची औषधी, त्याचा तुम्हाला काय गुण आला?
एकदम म्हणजे जीपीवर फोडारे जीप निपक झाली माझी, नळल्यात जे फोड होते ते बी बसले, कल्याणे जो अंतर कल्यातून वाटत फोडो ते जखमा बसल्या, मग एकदम बसल्या, काहीतरी 1% वाटते मग फक्त.
बर. असं. हां. असं. अच्छा, म्हणजे तुम्हाला खूप चांगला गुण आला कमी दिवसामध्ये.
हो, 15-16 दिवसातच गुण आला त्याचा.
बर. अवचार साहेब यांना काय काय दिलं?
सर, यांना इमोरिच, डिटॉक्सिफाय आणि झायमोरिच अशा ह्या तीन प्रकारच्या कॅप्सूल दिल्या.
हां. असं, या तीन प्रकारचे कॅप्सूल दिले. बरं, डोस कसा दिला?
इमोरिच 2-2 3 टाईम आणि झायमोरिच आणि डिटॉक्सिफाय हे एक एक सकाळ संध्याकाळ.
हां. असं. बर.
आज जवळपास ह्या घेऊन 15-16 दिवस झाले, एकदम 100% क्लिअर झाल्यासारखी बिमारी.
हां. हां, ठीक. तर काकाई, तुम्हाला आता या धन्वंतरीच्या औषधीबद्दल काय सांगावं असं वाटते?
मला असं वाटतं की बा कोणाला जी काही बिमारी झाली किंवा तोंडाची शिकायत काही जर अशी तर धन्वंतरी कंपनीची औषध जर घेतली तर त्याच्यापासून त्याची बिमारी दुरुस्त होऊ शकते.
हां. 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 अच्छा.
त्यांनी हे औषधी घ्यायला पाहिजे.
अच्छा, तुम्हाला आता धन्वंतरीबद्दल पूर्ण समाधान आहे.
हो, समाधान आहे.
धन्यवाद.